36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरी बहना, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. इस शासन पे हल्ला.
4 डिसेंबर 2023पासून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी युनियन आयटेकच्या वतीने राज्यात विविध मागण्यांकरिता 15 डिसेंबर 2023ला एकात्मिक बाल विकास कार्यालय अमरावती येथे एक दिवसीय धरणे आंदोलन अमरावती जिल्हा अध्यक्ष महेशदादा जाधव आणि तालुका अध्यक्ष माया पिसाळकर यांच्या नेतृत्वात करण्यात आलंय. या दरम्यान अमरावती तालुक्यातील 100% सेविका, मदतनीस यामध्ये सहभागी झाल्या. शासनाच्या विरुद्ध नारेबाजी करून रॅली काढण्यात आली आहे. या विविध मागण्यांची निवेदनं बालविकास प्रकल्प अधिकारी यांना देण्यात आले. अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, ग्रॅज्युटी पेन्शन न्यायालयाच्या आदेशात असून त्या आदेशाचं पालन करा, त्या अनुषंगाने वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधी मंजूर करण्यात यावे, मिनी अंगणवाडीचे रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करा, मिनी अंगणवाडीला मोठ्या अंगणवाडीप्रमाणे वेतन द्या, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार चांगल्या प्रतीचा मोबाईल किंवा रक्कम देण्यात यावी, मिनी अंगणवाडी का सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना 26,000 रुपये तसेच अंगणवाडी मदतनीसला 20,000 रुपये मानधनवाढ इत्यादी मागण्यांसह माया पिसाळकर, चंदा गायकवाड, सुशीला भस्मे, सुनीता गोमकाडे, मालतीताई देशमुख, रेखा वाघ, शालिनी उकरडे, देवधरा थोरात, संगीता नितनवरे, सुनीता जवंजाळ, उज्ज्वला रामटेक, जयश्री सावरकर, दीपाली हजारे, रंजना सुंदरकर, मोनाली देशमुख, नीता भांडे, मीरा कडू, पद्न्या शहाकर इत्यादी शेकडोंच्या संख्येने आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अहमद अली, अमरावती.